रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी, मुंबई तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी येथे आज पंच्याहत्तरपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही आलेली होती. गोल्टी कांदे सातशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर गोल्टा एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर मोठे भारी माल एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहेत. टॉप कांद्याचे काही लॉट एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते कांद्याचे बाजारभाव आज मागील बाजाराच्या तुलनेमध्ये स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर मुंबई येथे गोळा साईज कांदे एक हजार सहाशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे मोठे साईज कांदे एक हजार तीनशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा पाचशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर मध्य प्रदेशचा कांदा नऊशे रुपयापासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नवीन कांदा हा आज विक्रीसाठी मुंबई येथे आलेला नव्हता. तर मित्रांनो, मुंबई येथे कांद्याचे भाव जवळपास आज मागील बाजाराच्या तुलनेमध्ये स्थिर पाहण्यास मिळाले. हैदराबाद येथे आज सदुसष्ट कांदा गाड्यांची आवक आली होती. एक दोन लॉट दोन हजार रुपयापासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग बेस्ट कांदे एक हजार आठशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेला आहे. तर नवीन कांदा शंभर रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेला आहे. हैदराबाद येथे कांद्याचे भाव थोडेसे आज मागील बाजाराच्या तुलनेमध्ये सुधारलेले दिसून आलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.